नमस्कार मंडळी, माझं नाव आहे प्रमोद पुजारी आणि तुम्ही पाहताय कोकणी कारभार हे यूट्यूब चॅनल. तर तुमचे मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आत्ता वाजले सकाळचे सव्वा दहा आणि माझा नाश्ता वगैरे झाला आहे. तर आज आहेत राजापूर रेल्वे स्टेशनच्या बाजूलाच बैलगाडी स्पर्धा आणि या स्पर्धेसाठी आमच्या बाजूच्या गावातील म्हणजे फुफेरे गावातील प्रणित प्रमोद सावंत यांचीसुद्धा बैलगाडी आहे, म्हणजे बैलजोडी आहे. तर ते सुद्धा या ब स्पर्धेसाठी आलेले आहेत. तर आता आपण तिकडे जाऊन आता त्यांच्याशी आपली भेट होणारच आहे. तर चला निघूया. नमस्कार मंडळी, माझं नाव आहे प्रमोद पुजारी आणि तुम्ही पाहताय कोकणी कारभार हे यूट्यूब चॅनल. तर तुमचे मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आत्ता वाजले सकाळचे साडेदहा आणि माझा नाश्ता वगैरे झाला आहे. तर आज आहे तर राजापूर रेल्वे स्टेशनच्या बाजूला जांभवलीच्या माळावरती बैलगाडी स्पर्धा. तर आमच्या बाजूच्या गावातील फुपेरे गावातील प्रणित प्रमोद सावंत यांचीसुद्धा बैलजोडी आहे आणि ते सुद्धा या स्पर्धेसाठी आले. तर मंडळी, आम्ही आता आलो आहे या स्पर्धेच्या ठिकाणी. इकडे बघू शकता, इकडे दुकानं वगैरे आहेत. बैलगाडी तुम्ही बघू शकता.
रिक्षा चालक मालक संघटना व पंचक्रोशी ग्रामस्थ आयोजित बैलगाडा शर्यत दरवर्षीप्रमाणे या जांभळीच्या माळावरती हळूहळू बैल.
इकडे संकेत, साहिल, अक्षय. इकडे बघू शकता, इकडे सगळे बैल इकडे बांधून ठेवलेत सावलीला झाडाखाली. बऱ्याच गाड्या वगैरे लागल्यात. तर मंडळी, ही प्रणीतची जोडी आहे. तो कामानिमित्त तिकडे वरती गेलाय आणि हा हरण्या आहे. अच्छा, आणि तर ही त्याची जोडी आहे. हम्म. ही जोडी बघू शकता तुम्ही, किती भारी. मारायला येते की काय. इकडे सुद्धा आहेत बघा. हे बघा, इकडे जेवण वगैरे करून एकदम वरती सावळी केलेली आहे. हे बघा, ही जोडी आहे इकडे. हे बघा, गाडी कशी असते पळवायची. हे बघा, मस्त जोडी आहे एकदम भारी. हे बघा इथे एक जोडी आहे, उसका ना काढताय हे संकेत. या इकडे वरती
बघा
झाड आहे,
चव्वेचाळीस. त्यानंतर विशाल रामचंद्र
इकडे रश्या वगैरे आणि
तेरा नंबर. चला त्यानंतर श्री श्रेयांग योगेश जाधव कोंडे
कासरे चाळ आहेत, म्हणजे बैलांसाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू आहेत इथे.
त्रेपन्न नंबर.
पाहिजे बाबा, हे बारके पाहिजे, मोठे नको आहेत.
त्यानंतर दामोदर रामचंद्र
एक ते दहा क्रमांकापर्यंत गाडी मालकाने आपल्या गाड्या तयार ठेवायच्या आहेत.
त्याच्यानंतर या काट्या वगैरे आहेत.
दामोदर रामचंद्र बाणे सोलगाव.
आपला इकडे गिरीना सौंदळकर आहे. हा बघा मुंबईवरून आलाय, कालच आलेला आहे. हा बघा इकडे. आणि आज ऊन पण भरपूर आहे कडाकीचा. खास बैलगाडी स्पर्धेसाठी आलाय मुंबईवरून. प्रतीक सौंदळकर सुद्धा आले मुंबईवरून खास बैलगाडी स्पर्धेसाठी.
त्यांच्याकडून देण्यात आले आहे. त्यानंतर जिल्हास्तरीय जे बक्षीस आहे,
अरे बस कर बाबा. हा कधी आलास? होय. आणि प्रणितने आलाय की?
प्रथम क्रमांक दहा हजार रुपये ढाल श्री महादेव गंगाराम कोटले यांच्याकडून देण्यात आले आहे.
अच्छा. आणि बबनच नाही आणलं का रे?
त्यानंतर द्वितीय क्रमांक बक्षीस आहे आठ हजार रुपये व ढाल कैलासवासी रजनी.
<laughs> तुम्हाला दाखवतो प्रणित सावंत यांची बैलजोडी. हा बघा, हा आपला मित्र आहे प्रणित. तर ही त्याची जोडी आहे. हे बघा इकडे हरण्या याचं नाव आहे. तिकडे मारेल की काय?
नाही, त्याला सरळ कर, आपल्याला सरळ कर. तो सर्जा उमेश चोरगे यांचा.
हा हा हरण्या ना, हा हरण्या आहे. बघा कसं आहे, मजबूत आहे एकदम. आणि हा सर्जा, हा कोणाचा आहे?
उमेश चोरगे.
उमेश चोरगे. मंडळी आपण आता आलो आहे प्रणित सावंत, सोन्याच्या म्हणजे हे प्रणित सावंत, त्याला आम्ही टोपण नावाने सोन्या बोलतो. तर त्याच्या बैलजोडीजवळ आपण आता आलो आहे आणि तो आता काही कामानिमित्त स्पर्धेच्या ठिकाणी गेला आहे आणि आपल्याला थोडक्यात माहिती त्याचा भाऊ देणार आहे. तर बघूया काय सांगतोय ते. नाव कसं तुझं?
माझं नाव श्रेयस सावंत. सगळ्या मैदानात आमचे मित्रमंडळी बाबू.
हां,
काय तुमचा काय प्रश्न असेल सर्जाबद्दल?
म्हणजे तूच सांग थोडक्यात, म्हणजे काय मेहनत करतात.
तर काय आता ह्या दोन हजार पंचवीसमध्ये आम्ही या वर्षामध्ये जर सुरुवात केली असेल तर कळसवलीचं मैदान, ओनीमध्ये कळसवली गाव आहे, तिथलं जे मैदान होतं त्यामध्ये तालुकास्तरीयमध्ये द्वितीय क्रमांक आला तालुकास्तरीयमध्ये.
हां हां.
त्या अगोदर पण हरण्यासोबत दुसरा एक तुफान नावाचा बैल होता, पप्प्या कानडे यांचा, त्याच्यासोबत पण याने बऱ्याचशा शर्यती केल्या, जवळपास सोळा सतरा मैदानं केली. त्या मैदानामध्ये त्यांनी पाच सहा ठिकाणी तालुकास्तरीय जिल्हास्तरीयमध्ये पण नंबर मिळवले. आणि आत्ता ह्या वर्षीपासून सर्जासोबत तो आहे, जो आपला हरण्याच्या मागे उभा आहे सर्जा, त्याच्यासोबत आहे. उमेश चोरगे यांचा जो हर्जा आहे, सर्जा आहे बैल, आणि हा प्रणित सावंत. आणि याच्याबद्दल बोलायचं झालं तर शांत एकदम बैल, जसं देखणं रूप त्याचं, जसं गोंडस चेहरा एकदम आहे, जसं पांढरं सोनं म्हणता येईल त्याला. आणि त्याच पद्धतीने त्याचा स्वभाव पण शांत आहे. येणाऱ्या प्रत्येक लहान मुलाला तसं म्हटलं तर सगळेच जनावरं, प्रत्येक नंदी हा लहान मुलाला आपल्या जवळ घेतो, हा पण तसाच आहे, सगळ्यांना मिळून मिसळून जवळ घेतो बिंदास. समोरचा एखादा मुलगा पण बिंदास त्याच्यासोबत वावरू शकतो. आणि आज आम्ही राजापूर रेल्वे स्टेशन इथे जी स्पर्धा आयोजित केलेली आहे रिक्षा संघटनेने, त्या स्पर्धेसाठी आम्ही आज आलेलो आहे. आज अठ्ठावन्न नंबर आमचा आहे, चिठ्ठी उडवल्यानंतर आम्हाला तो नंबर मिळाला. आता याच्यानंतर सगळे आम्ही इथे आता थांबलेलो आहे, आमच्यासोबत अजून मित्रमंडळी वगैरे आहेत सगळे, बाकीचे आमचे मैदानाच्या ठिकाणी उपस्थित आहेत. याच्याबद्दल बोलायचं झालं तर बरंच काही आहे, पण आपण त्यानंतर परत एकदा भेटू, मुलाखत घेऊ निवांत, त्यामध्ये आपण सविस्तर त्याच्याबद्दल बोलू.
ठीक आहे ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
सुंदर असा साज पडतोय. अतिशय सुंदर अशी दोघींची गाडी आहे. वरचा साज पडतो आणि इकडं सुंदर असं ड्रायव्हरचं कौशल्य मिळालं. उजवी हाताने ड्रायव्हरची सुंदर असं आले चालू गेला. कारण ठिकाणी आज बैलाने वरचा ड्रायव्हरचा सुंदर असा खेळ म्हणजे बैलगाडी
टाकली.
असं हे बैलगाडीचं क्षेत्र दोन होणार आजच्या मैदानात एक वारकरी, कारण रोख रक्कम वीस हजारांनी आला. सुंदर अशा मैदानातला सुंदर असा साज सुद्धा कधी खुशी गाडी अतिशय सुंदर अशी गाडी पडते. गाडीवरती लक्ष द्या. आणि इकडं सुंदर असा टोका पाडला, सुंदर असा साज पडतो शेतकऱ्याच्या जीवाभावाचा आणि खरोखर सुंदर असा साज आहे. आणि इकडे सर्जा पलीकडे राजा, अतिशय सुंदर अशी गाडी गेली. अतिशय सुंदर असा मागे थोडा ओढा चालू, कारण इनाम आहे वीस हजार रुपये सामान करी.
गाडीचा ड्रायव्हर कोण आहे? जुना जाणता हिंदुराव ड्रायव्हर तुषारकरांचं आगमन, अवतूरकरांचं आगमन आहे. कारण या ठिकाणी दोन हजार तेरा चौदाला विकास पाटील यांची गाडी, विकास लाळे लाळेवडकरांची गाडी पळायची. त्या गाडीचा ड्रायव्हर असायचा, जाईल तिथं गुलालाचा मानकरी ठरवायचा. असा हिंदुरावची कमाल या ठिकाणी या मैदानात दाखल झाली. असा हिंदुराव ड्रायव्हर मैदानात आला.
दोन हजार तेरा चौदा गजवणारा ड्रायव्हर आहे हिंदूराव ड्रायव्हर. सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर असा विचारवंत ड्रायव्हर आहे. हँडल चालू झाला या ठिकाणी डावीवरती जिगरबाज बैल आणि मर्दानी ड्रायव्हरांचा खेळ चालू झाला. बैला बैलाचा कस पडाला, कोण होणार आज वीस हजार रुपये सेवन करी. जांभवलीच्या मळाला परंपरेचा इतिहास घडायला.
अतिशय सुंदर अशी गाडी पळते, गाडीवरती लक्ष द्या. लढत याचा घरचा साज पळतोय. अतिशय सुंदर असं ड्रायव्हिंग चालू झालं, तिथंच टाच टाकला डावीवरती आणि सुंदर असा साज पळतोय. कारण एक नामवंत मैदानातला सुंदर असा पारदर्शक फेरा आहे मटखर बंधूंचा.
परमनंटली कोणाच्या नशिबाला नसतं. आज जीत आहे, उद्या हार आहे, उद्या हार आहे तर परवा जीत आहे. जीत आणि हार आहे त्यालाच बैलगाडी क्षेत्र आहे.
बाहेर गेला परंतु इतका हुशार ड्रायव्हर आहे, तिथंच आत आणला आणि सुंदर असा साज पुन्हा तयार करण्यासाठी सज्ज केला. असा सुंदर असा ड्रायव्हरांचा विचारवंत खेळ म्हणजे हे बैलगाडीचं क्षेत्र. पाच बसले, लक्षात घ्या.
अलीकडचा जन्माला आला तेव्हा कसा असेल, मध्यंतरी काळात कसा असेल आणि आता कसा आहे. वल सपलं तर होतंय, मालक सुटत निघाला आणि बैल वाळत निघाला.
सुंदर असा जोर पडतोय, लक्ष द्या. एक ब्लॅक टायगर आणि पलीकडं अतिशय सुंदर असे ड्रायव्हरची कमाल चालू आहे. मालकाची इच्छा झाली आज जांभवलीच्या माळावरती गुलाल करण्याची आणि साज मैदानात दाखल केला.
तानाजी गाडी मलकापूरकरांची गाडी या ठिकाणी पळायला सज्ज झाली आणि परत मैदानात आला भैपली कोकण केसरी किताबाचा मानकरी आणि मागा असा एकेकाळीचा सुंदर असा क्रिकेटर राजू उंडरेकर. तोच आहे ना बाबू?
बाबू सुंदर असा साज पडतोय. अतिशय सुंदर अशी गाडी गेली. उजवीला पडतोय खेरलकरांचा सूर्या आणि त्यांच्यासोबत परवाची नवीन खरेदी अजून डिक्लेअर केली नाही असा महिपती पाटलांचा साज आहे. एक मार्ग पूर्ण दोन नंबर ट्रॅक वरती स्पर्धासाठी सज्ज होता.
करायचा पुढे मैपती माग या ठिकाणी बाबू ड्रायव्हर. एकेकाळी एक मार्गाचा सुप्रसिद्ध ड्रायव्हर म्हणून बाबू याची महाराष्ट्रात ओळख झाली, परंतु त्याचाच या ठिकाणी दोन मार्गीवरती बसायला चालू झाला आणि प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या मनावरती अधिराज्य गाजवलं ड्रायव्हिंग मधनं बैलाबरोबर या ठिकाणी स्वतः पळायला चालू झाला. आता बाबू ड्रायव्हर सुभाष कौशल्य पळायला लागलं. अतिशय सुंदर, जो सीता वही सिकंदर, नवीन खरेदी नवीन विचार दरवाईच्या माळाला रिक्षावाल्यांच्या मैदानात एका बैलाची तीन नावं झाली आणि तिन्ही नावाला कला कलाम झाली.
सुंदर सुंदर असा जोर पडतोय, लक्ष द्या. अलीकडे पडतोय ब्लॅक टायगर समीकरण आहे. या ठिकाणी सुंदर अशी गाडी पडते. सुंदर गाडीचा सुंदर विचार आणि यावरती बसलेला सुंदर असा ड्रायव्हर आहे. दोन्ही बैलावरती कात्रा सांभाळ हँडल टाकतो, कारण या ठिकाणी त्याच्या मागे हार आहे आणि जीत आहे. असं हे बैलगाडीचं क्षेत्र आहे. कोणी गावठी आहे म्हणून सांगू नका, कोणी का पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. असा जिगरबाज बैल आणि ते आणि मागं राजू पुरा बदल दोन्ही बैलाची कमान, जो जीता वही सिकंदर उजवीचा काटा. जिगरबाज बैल आणि मर्दानी ड्रायव्हर अतिशय सुंदर, जो जीता वही सिकंदर, अतिशय सुंदर. छकडे एवढा बैल आणि बैला एवढा छकडा, पण ज्यातेच मध्ये बसलेला बलाढ्य ताकदीचा. थोडीशी विश्रांती घेतली सुट्टीला, परंतु अतिशय सुंदर अशी गाडी पडते. जागेवर गोंडा टाकला आणि भेबा सुटला. सुप्रेश वारंगचं नाव अखंड महाराष्ट्रात करण्यासाठी जांभवलीच्या बाळाला जागेवरती गोंडा टाकला, भेबा सुटला. सुप्रेश वारंग यांचा घरचा अतिशय सुंदर अशी एकामेकाने एकाला साथ दिली, कारण एकटाच पळून चालत नाही, तेवढाच सोळा मोलाचा सहकारी तुझा पाहिजे. आणि आजच्या मैदानात सुंदर असा साथ करतो सुप्रेश वारंग यांचा. मंजिलें होने को मिलते उनके सपनों में जान होती है, यूं ही पंख होने से कुछ नहीं होता. सुंदर असा श्वास सुटला आणि या मैदानातला सुंदर असा फेरा बसतो राजूराव सुटूरकरांची सुंदर अशी कमाल करा सुटला. सुंदर अशा मैदानातला सुंदर असा फेरा बसतो राजूरावर सुटूरकरांची सुंदर अशी कमाल झाली. पलीकडा भुंडा अतिशय सुंदर असं मैदानात आणि डावीला पडते बाबावती भाबेरकरांचं वादळ आणि त्यांच्यासोबत वजीर पडते. अतिशय सुंदर अशी गाडी ड्रायव्हर अतिशय सुंदर असा जोर पडतोय. एक कोकणचा तारा हिरा उघडता असा बाबी घाटीचा वादळ आहे. सुंदर अशा मैदानातला सुंदर असा साथ पडतो. उजवीला पडतो. अतिशय सुंदर अशी गाडी पडते आणि त्यावरती सुंदर असं ड्रायव्हिंग भैपनवाडी रावतूरकरांचं कल्याणी कौशल्य पणाला लागला. कारण जो जीता वही सिकंदर असं हे बैलगाडीचं क्षेत्र इथं कस आणि कस पडला.
क्षेत्र म्हणलं जातं. अनेक शौकीनांच्या हृदयी नाचणार होती.
आता आता
जी गाडी येणार आहे ती प्रणित सावंत यांची गाडी आहे.
सुंदर अशा मैदान पार करतोय नागोरच्या मैदानातला सुंदर असा साथ सुटला कारण शेवटच्या तीन गाड्या तीन गाड्यांच्या मध्ये लढत पाहायला मिळणार आहे. एक वानकरी कोण होणार? नसीब नसीब किया छप्पन ते काय काय पुढच्या हाताला तर एक वानकरी असणार आहे. अशी बैलगाडी शर्यत आहे, जितका पण तितका गुलाल मोठा असणार आहे.
सकाळपासून अनेक गाड्या पळाल्या, अनेक गाड्या पळाल्या, अनेक गाडीचा मानकरी या ठिकाणी कोण होणार काही क्षणात कळणार आहे. कारण दोन गाड्या राहिल्या. काउंटिंग चालू झालं नंबरचं. या ठिकाणी द्वारकानाथ पांडुरंग माने कोसूर नांदाकरांची सुंदर अशी गाडी पळाली.
आता सुद्धा सुंदर असा
स्पर्धा आता संपली आहे आणि आता बक्षीस वितरणाचा कार्यक्रम चालू होणार आहे. बघूया कोणाचा नंबर आला आहे तो. ही आपल्या सोन्या म्हणजे प्रणित सावंतची बैलगाडी आहे आणि इकडे बघा किती बैलप्रेमी इकडे फोटो वगैरे काढतायत. संकेत काढतायस तू? मोबाईल दे तुझा, काढ.
अरे थांब की जरा.
हा बघा केवढा छोटासा बैलप्रेमी आहे. बैलगाडा प्रेमींचा जो काय आनंद असतो तो आता आपल्याला इथे बघायला मिळेल. अं, कशा पद्धतीने गुलाल वगैरे लावतात एकमेकाला आणि बैलांना सुद्धा इकडे आपल्याला बघायला मिळेल. प्रत्येकजण बैलगाडा प्रेमी आहेत.
आता राज्यस्तरीय मध्ये तृतीय क्रमांक स्वयंभू भराडी चरवेली रत्नागिरी एकनाथजी लाडसाहेब, श्रीयुत एकनाथजी लाडसाहेब यांनी व्यासपीठावर यायचं आहे. स्वयंभू भराडी चरवेली रत्नागिरी.
राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये.
तर आजच्या स्पर्धेमध्ये तुमचा नंबर आलाय, तर तुम्हाला कसं काय वाटतं हे सांगा तुम्ही.
आज आपल्या अ, राजापूर तालुक्यामध्ये राजापूर रेल्वे स्टेशन जे आयोजित केलेली आहे
हां हां
हॅलो, लवेश जाधव मानाची गाडी पळालेली आहे
राज्यस्तरीय स्पर्धा, त्यामध्ये अ, प्रणित सावंत यांचा हरण्या आणि
हां
आणि
त्यासोबतच अ, उमेश चोरगे यांचा सर्जा या दोन बैलांनी जे काय योगदान दिलं
आणि उत्कृष्ट
हां
आजपर्यंत घेतलेल्या या नवीन वर्षात ही दुसरी त्यांची स्पर्धा विजयी आणि यासोबत बऱ्याच काही अजून पुढे स्पर्धा होणार आहेत, ह्या सगळ्या घडणार आहेत, याच्यात पण विजय संपादन करणार आहेत.
उत्कृष्ट जोडी सुरेंद्र तांबे, दोन्ही बैलगाडी मालकांनी स्टेजवर यायचं आहे.
आणि आज त्यांनी तालुकास्तरीय दुसरा नंबर प्राप्त केला.
दोन्ही बैलगाडी स्पर्धकांनी स्टेजवर यायचं आहे.
आम्हा सगळ्या मुलांना, आमच्यासोबत असलेल्या सगळ्यांना जे केलेल्या कामाचे चीज झालं आणि या सगळ्या गोष्टीत आम्हाला आनंद आहे.
सुप्रेश जाधव, सुप्रेश वारंग
खुश आहोत.
धन्यवाद धन्यवाद.
काही.
तर मंडळी, अशा प्रकारे हा आजचा जो बैलगाडी स्पर्धेचा जो सामना होता तो म्हणजे आज जी स्पर्धा होती ती संपन्न झालेली आहे आणि आम्ही पण आता निघालोय घरी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.